शेतापासून जवळ असणाऱ्या जंगलात शेळ्या आणि बैल घेऊन चंदू आला होता. बैल आणि शेळ्या चरण्याचे काम चंदूचे वडील करायचे. आज वडील जरा शेताकडे उशिरा येणार असल्याने चंदू शेळ्या आणि बैल घेऊन पुढे आला होता. जंगलाच्या गवताळ भागात बैल आणि शेळ्या निवांत चरत होता. चंदू त्याच्यावर लक्ष ठेवत जंगलातला रानमेवा हुडकत होता. थोडा वेळ गेला असेल तोच चंदूचे बैल अस्वस्थ इकडं तिकडं बघू लागले. त्यांच्या डोळ्यात मूर्तिमंत भीती दिसू लागले. शेळ्यासुद्धा चरण्याचे सोडून इकडे तिकडे बावरल्यागत बघू लागले. बैल आणि शेळ्या चरायचे सोडून अस्वस्थ बघू लागले. हे सगळे चरायचे सोडून उभे राहिल्यामुळे चंदूसुद्धा बावरला. आता चंदूच्या मनात नको ती शंका येऊ लागली. मग तोही आजूबाजूला सावधपणे बघू लागला. एवढ्या जवळच्या झाडीत काहीतरी खसखसल्या म्हणून शेळ्यासुद्धा चंदूकडे धूम ठोकली. बैलसुद्धा धूम ठोकण्याच्या तयारीत उभी राहिली. घाबरलेल्या चंदूने झाडाजवळ जात झाडाच्या वर चढण्याची तयारी केली. चंदूच्या मनात जी शंका आली होती ती शंका आता खरी ठरली. झाडीतून एक वाघ दबकत दबकत चंदूच्या दिशेने येत होती. घाबरलेला चंदू आता सरसर करत झाडावर चढला. आता त्याला वाघाची भीती नव्हती. आता तो सुरक्षित होता. त्याच्या शेळ्या मात्र असुरक्षित होत्या. वाघाने त्या शेळ्याकडे पाहिले आणि जीभ काढत त्या शेळ्याकडे निघाला. घाबरलेल्या शेळ्या वाट मिळेल तिकडे त्या पद्धतीने धावू लागल्या. पळणाऱ्या एका शेळ्यावर वाघाने आपला भक्ष्य निश्चित करत एखादी झडप घातली. क्षणात तो वाघ शेळीला पकडला आणि जिवंत आकांताने शेळी ओरडू लागली. हा आवाज ऐकून चंदूचा सर्जा नावाचा बैल जीवाचा पर्वा न करता वाघाच्या दिशेने धावू लागले. वाघ शेळीला घेऊन जात असताना सर्जाने आपल्या शिंगाने त्या वाघावर हल्ला चढवला. सर्जाचा हा धाडस पाहून दुसरा बैल लक्ष्यासुद्धा त्याच्या मदतीला आला आणि दोघांनी मिळून त्या वाघावर हल्ला चढवला. अनपेक्षित झालेल्या हल्ल्याने बावरलेला वाघ हार पत्करल्यागत वाघ शेळीला तिथेच सोडून जंगलात पळून गेला. ह्या धाडसाच्या जोरावर सर्जा आणि लक्ष्याने त्या वाघाला पळवून लावले. ह्या दोन्ही बैल मिळून वाघासारखे मोठे संकट पळवून लावले होते. वाघ जरी जंगलात पळून गेला असला तरी पहारेकरी असल्यागत सर्जा आणि लक्ष्या दोन्ही आपल्या मालकाची आणि शेळीचे रक्षण करत होते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.